श्रीकृष्ण सरस्वती गुरूंनी आठवण म्हणून ज्यांना वस्तू दिल्या, भाग्यवान भक्त ते रामभाऊ राशिवडेकर, वासू दळवी, मुरगुडकर, कृष्णा लाड, व्यास आणि नामदेव. श्रीकृष्ण गुरु कुणाला उपरणे देती, कोणास चर्म पादुका, कोणास पाषाण पादुकाही मिळती. टोपी अंगरखा वस्तू ज्यांना ज्यांना मिळाल्या त्यांनी त्या पुढे आपल्या प्राणापलीकडे जपल्या. श्रींचा प्रसाद म्हणून देव्हारी पूजल्या. पूर्वी बाळकू राशिवडेकरने श्री गुरूंच्या पाषाण पादुका तयार केल्या होत्या. त्या पाषाण पादुकांवर कधीकधी पाय ठेवून उभे राहून ते म्हणत, या पादुका जिथे असतील तिथे आमचा वास असेल. जी इच्छा असेल ती पाषाण पादुकांच्या पूजेने पूर्ण होईल. बाळकू या पाषाण पादुकांची नित्यपूजा आरती करी. पुढे त्या पाषाण पादुका कृष्णा लाडाला मिळाल्या. कृष्णा लाडाने त्या श्रीकृष्ण गुरूंचा दास गोविंद व्यासाला दिल्या. व्यासाला स्वर्ग हाती लागल्याचे वाटले. त्याला खूप आनंद झाला. त्या पाषाण पादुका गंगावेशीतील सत्यशोधक समाजाच्या लगत निवांत ठिकाणी स्थापन कराव्यात, सर्वांना दर्शन घडेल असा विचार व्यासाच्या मनी आला. त्याने सर्व भक्तांचा विचार घेतला. श्री शाहू महाराज यांचेकडून जागा मागून घेण्यासाठी सर्व भक्तमंडळी राजवाड्यावर निघाली. नामदेवाने पादुका शिरी घेतल्या. वर्दीशिवाय सर्व भक्तमंडळी राजवाड्यात आली. राजभेटीसाठी परवाना लागे. ते या भक्तांच्या लक्षात आले नाही. सर्वजण राजवाड्याच्या आगाशीत गेले आणि गमतीदार प्रकार झाला. त्याच वेळी श्री शाहू राजा बागेत हिंडत होते. त्यांच्या ते नजरेत भरले. त्यांनी म्हैसकर फौजदाराला विचारले, वर्दीविना हे लोक राजवाड्यात कसे आले? कडक शिस्तप्रिय म्हैसकर फौजदार होता. तो फार करडा होता. त्याने शिट्टी फुंकली. शिट्टी फुंकताच शिपाई हजर झाले. शिपायांना तो म्हणाला, अरे पाहता काय, सर्वांना धरा. शिपाई हुकुमाचे ताबेदार. ते धावले भक्तांच्या अंगावर. जे मोकळे होते ते झाले पसार. नामदेव मात्र डोक्यावर पादुका घेऊन तिथंच थांबला. काठीसह म्हैसकर फौजदार जवळ आला. नामा थरथर कापू लागला. नामा म्हैसकरांना म्हणाला, काठी घ्या बाजूला, तुम्हाला सर्व सांगतो. माझ्या शिरावर श्रीकृष्णनाथांच्या पादुका आहेत, त्या करवीरला तारणाऱ्या आहेत. या श्रींच्या पादुका स्थापन करण्यासाठी, जागा मागण्यासाठी आम्ही आलो आहोत. शाहू महाराज दुरून सर्व पाहत होते. त्यांनी म्हैसकर फौजदाराला काय प्रकार आहे असे विचारले. म्हैसकर फौजदाराने शाहू महाराजांना सर्व सांगितले. स्वतःच्या वाहना बाजूला ठेवून शाहू महाराज पटकन उठले आणि त्या पादुकांवर माथा ठेवला. पूजा करण्याचा आदेश दिला. प्रत्यक्ष राजवाड्यात पादुकांची पूजा झाली.
छत्रपती शाहू महाराज नामाला म्हणाले, तुम्हा भक्तांना कष्ट झाले, तुमची जागेची मागणी मी मान्य केली. त्या मागणीला संमती देऊन मी धन्य झालो आहे. गुरुपादुकांना जागा देण्याची गुरुसेवा घडली हे माझे भाग्य. आणि अशा रीतीने गंगावेशीत व्यासमठी भक्तांसाठी स्थापन झाली. तिची निजबोध मठी अशी ही ओळख आहे. कुंभार गल्लीजवळच मिठारी गल्ली, पाटलांची गल्ली, जिरगेबोळ आहे. या गल्लीत स्वर्गीय जनाबाई चोपडे राहत असत. त्या नामदेव शिंपी समाजातील असून त्यांची आणि त्यांच्या पतीची श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराज यांच्यावर खूप श्रद्धा होती. बरेच दिवस त्यांच्या मुलाला मूल नव्हते. त्यांच्या मुलाचं नाव दत्तात्रेय आणि सुनेचं नाव मंजुळा होतं. एकदा श्री स्वामी जनाबाई चोपडेंच्या घरी गेले. जनाबाईंची सून मंजुळा श्री स्वामींच्या पाया पडताच श्री स्वामी 3 वेळा बेटा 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 असं म्हणाले. पुढे श्री कुंभार स्वामींच्या कृपेने मंजुळेला मुलगा झाला. त्या मुलाचं नाव त्यांनी दत्तात्रेय ठेवलं. पुढं दत्तात्रेय करता झाल्यानंतर त्याच गल्लीतील कपडेकरांच्या मुक्ताबाईसोबत श्री कुंभार स्वामींनी लग्न लावून दिलं. सुखाचा संसार सुरू होता. परंतु दत्तात्रेय कपडेकर हे अल्पायुषी ठरले. स्वर्गीय दत्तात्रेय कपडेकरांच्या मृत्यूनंतर मुक्ताबाईंनी आपले सर्व आयुष्य श्री कुंभार स्वामींच्या सेवेला वाहून घेतलं. कोल्हापुरातील कुंभार गल्लीतील श्री शिर्के यांच्या घरातील श्री स्वामींच्या समाधीची हार फुलाने पूजा बांधणे, मठीची स्वच्छता राखणे, वेळेवर आरती करणे, उत्सवाची व्यवस्था पाहणे इत्यादी कामे त्यांनी अखेरपर्यंत केली. त्यांनी वयाच्या 96व्या वर्षी म्हणजेच 1980 साली देह ठेवला. मुक्ताबाई यांना एक भाऊ होता. त्यांचे नाव धोंडीराम एकनाथ कपडेकर होते. मुक्ताबाई या शिर्केंच्या घरी दिवसभर श्री स्वामी सेवा करून रात्री आपल्या भावाकडे राहत असत. वैराग्य मठीत राऊतमामा फुले आणीत. ताई उत्तम पूजा करीत. त्यांची पूजा पाहून वैराग्य मठीत येणाऱ्या भक्तांना आनंद होई. 86 वर्षांची मुक्ताई गुरुसेवा करताना पाहून सर्व भक्तमंडळींना आनंद होई. जशी ज्याला आवड तशी ती श्रीकृष्ण गुरु पूर्वीत. मुक्ताई गुरुसेवेची इच्छा धरी ती अशा प्रकारे श्रीकृष्ण गुरूंनी पूर्ण केली. एकदा कराडपासल्या तांबव्याचे सखाराम कुंभार हे कोल्हापूरला आपले नातलग पुरेकर यांच्याकडे सहकुटुंब भेटायला आले.
पाहुणचारानंतर एके दिवशी पुरेकर हे आपल्या तांबव्याच्या सखाराम कुंभार यांना सहकुटुंब कुंभार गल्लीतील ताराबाई शिर्के यांच्या घरी वास करून असलेल्या श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराजांच्या दर्शनाला घेऊन गेले. पुरेकर आणि कुंभार कुटुंबातील सर्वांनी श्रीकृष्ण सरस्वतींचे मनोभावे श्रद्धेनं दर्शन घेतले. एवढ्यात श्री दत्त महाराज उठले आणि त्यांनी पुरेकरांची 11 वर्षांची मुलगी रुक्मिणी हिला जवळ बोलवले. तसेच पुरेकरांचे तांबव्याचे नातेवाईक सखाराम कुंभार आणि त्यांच्या पत्नीला त्यांनी जवळ बोलवले. सखाराम कुंभार यांच्या पत्नीच्या काखेत 3 वर्षांचे मूल होते. त्याचे नाव दत्तोबा. श्रीकृष्ण सरस्वती महाराजांनी रुक्मिणी पुरेकरचा हात त्या सखाराम कुंभाराच्या 3 वर्षाच्या मुलाच्या हातात दिला आणि रुक्मिणीला म्हणाले, रखुमाईचा पती हा. दत्तोबा आणि रखुमाई यांना जवळ उभे करून त्यांच्यावर त्यांनी अक्षता उधळल्या आणि म्हणाले, लग्न झाले. अशा तऱ्हेने काखेतील 3 वर्षाचा मुलगा आणि रखुमाई पुरेकर यांचे लग्न लावले गेले. पाहुण्यांना आश्चर्य वाटले. रखुमाईचे वडील तसेच त्यांचे आप्त सखाराम कुंभार हे सर्वच भाविक होते. सर्वजण श्री दत्त महाराजांना म्हणाले, आपण लग्न लावले आहे, अक्षता उधळल्या आहेत, तर तसेच करू. त्या काळच्या परिस्थितीनुसार रखुमाई लग्नानंतर तांबव्याला नांदायला गेली. त्यावेळी तिचे वय केवळ 11 वर्षांचे होते. ती चौथी शिकलेली होती. तांबव्याला आपल्या सासरी ती घरकाम करू लागली. कुलाचार देवधर्म चालवू लागली. लवकरच तिची सासू वारली. त्यामुळे त्या 3 वर्षाच्या पतीला काखेत घेऊन फिरणे आणि त्याचबरोबर लहान मुलाला ज्या गोष्टी करणे आवश्यक आहेत त्या ती करू लागली. ते 3 वर्षांचे मूल जरी नात्याने पती असले तरी ते रखुमाईला आईच म्हणत असे. असा 10-15 वर्षांचा विचित्र काळ लोटला. दत्तोबा आता मोठा झाला. सखाराम कुंभार आणि त्याच्या कुटुंबातील सर्वांनी दत्तोबाला कोल्हापूरच्या कुंभार गल्लीतील श्री दत्त महाराजांनी त्यांचे आणि रखुमाईचे लग्न कसे लावले हे सांगितले. तसेच रखुमाई ही आई नसून त्याची पत्नी आहे हेही सांगितले. दत्तोबा हा श्रद्धाळू असल्याने त्यालाही ते पटले. पुढे दत्तोबाने रखुमाईबरोबर सुखाचा संसार केला. रखुमाई कुंभार यांना कोल्हापुरातील कुंभार गल्लीतील श्री दत्त महाराजांचा आशीर्वाद लाभला होता. त्या भाविक होत्या. त्या काळातील चौथी उत्तीर्ण होत्या. त्यांना उत्तम प्रकारे लिहिता वाचता येत होते.
त्यांच्या भाग्याने त्यांना तांबवे कोळे परिसरातील थोर हरिभक्त वारकरी कुशाप्पा भेटले. कुशाप्पा हे श्री विठ्ठल भक्त असून निष्ठावंत वारकरी होते. ते कोळ्याच्या घाडगेनाथ महाराजांचे शिष्य होते. दर दशमीला ते श्री क्षेत्र पंढरपूरची पायी वारी करीत. त्यांना आत्मज्ञानाचा अधिकार प्राप्त झाला होता. एकदा रखुमाई कुंभार कुशाबाचे दर्शन घेऊन कोल्हापूरला माहेरी निघाल्या होत्या. त्यावेळी रुखमाईजवळ श्री दत्त महाराजांना नमस्कार सांग असा त्यांनी निरोप दिला. रखुमाई कोल्हापूरला माहेरी आली. कुंभार गल्लीतील दत्त महाराजांच्या दर्शनाला ती निघाली असता रस्त्यातच श्री दत्त महाराज तिला भेटले आणि त्याच वेळी तिला म्हणाले, कुशाप्पाचा नमस्कार पोहोचला, सर्व कुशल सांग.
काषाय वस्त्रं मणिहारभूषितं सिंहासनस्थ श्रितभक्तव्यापितम् अनाथनाथं करवीरवासिनं श्रीकृष्णदेवं शरणं प्रपद्ये. श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.